चीनच्या एका निर्णयाने अमेरिकाच नाही तर पाश्चिमात्य देशही चिंतेत आले. ट्रम्प यांच्याकडे नेमकी कोणता पर्याय? डोनाल्ड ट्रम्प यांच्या हुकुमशाहीसमोर आपण झुकणार नाही असा एजेंडा चीन राबवत आहे. ट्रम्प टॅरिफसमोर सर्व देशांना तलवारी म्यान केलेले असताना चीनने जशास तसे उत्तर देत अमेरिकेला माघार घेण्यास भाग पाडले. सध्या दोन्ही देशांनी एकमेकांवरती एकशे पंचेचाळीस टक्के इतका टॅरिफ लावला आहे. जगातील दोन महासत्ता देशांमध्ये व्यापारी युद्ध धडकल्याने इतर देशांच्या अर्थव्यवस्थांवरही गंभीर आरोप पाहायला मिळत आहे. सध्या दोन्ही देशांचे संबंध ताणले असताना बीजिंगचे वॉशिंग्टन विरुद्ध आतापर्यंतचे सर्वात कठोर पाऊल उचलले आहे. या कृतीने चीनने अमेरिकेचे नाक दाबल्याचे विश्लेषकांचे म्हणणे आहे. नमस्कार, मी गौरव येवले, मराठी पॉलिटिक्सवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत. चीनच्या एका निर्णयाने संपूर्ण पाश्चात्य देश चिंतेत. अमेरिकेची कोंडी करण्याचा चीनने आता चुंबक, दुर्मिळ खजिने आणि धातूसह अनेक महत्त्वाच्या आणि आवश्यक वस्तूंचा पुरवठा रोखला आहे. चीनच्या या निर्णयामुळे पाश्चात्य देशांना शस्त्रास्त्र निर्मितीसाठी लागणारे साहित्य, इलेक्ट्रॉनिक्स, ऑटोमेकर्स, एरोस्पेस उत्पादक, सेमीकंडक्टर कंपन्या आणि ग्राहक उपयोगी वस्तूंचा पुरवठा बंद होण्याचा धोका निर्माण केला. चीन सरकार निर्यातीसाठी एक नवीन नियामक प्रणाली तयार करत आहे. एकीकडे धोरण तयार केले जात असताना दुसरीकडे न्यूयॉर्क टाइम्सच्या मते अनेक चीनी बंदरावरती चुंबकापासून ते कार आणि क्षेपणास्त्रांपर्यंत वापरल्या जाणाऱ्या वस्तूंवरती बंदी घालण्यात आली. अहवालानुसार नवीन नियामक प्रणाली तयार झाल्यानंतर अमेरिकन लष्करी कंत्राटदारांसह काही कंपन्यांना वस्तूचा पुरवठा करण्यास कायमची बंदी घातली जाईल. चीनी वस्तूंवरती अमेरिकेचे अवलंबित निर्यातीवरती बंदी घालण्याचा बीजिंगचा हा निर्णय अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी सुरू केलेल्या व्यापार युद्धाचा परिणाम आहे. चीन जगातील सुमारे सतरा प्रकारच्या दुर्मिळ खजिनांचे नव्वद टक्के उत्पादन करतो, ज्याचा वापर संरक्षण ते इलेक्ट्रिक वाहने, ऊर्जा आणि इलेक्ट्रॉनिक्स अशा उद्योगांमध्ये केला जातो. Samarium, gallienite, terbium, dysprosium, lutetium, scandium आणि येट्रियम यासह सात प्रकारच्या मध्यम आणि जड दुर्मिळ पृथ्वी खजिनांचा निर्यात नियंत्रण यादीत टाकण्यात आले. अमेरिकेकडे फक्त एकाच दुर्मिळ खजिन्याचे उत्पादन होते, पण त्यापैकी बहुतेक ते चीनमधून आयात करतात. चीनचा डाव अमेरिका कसा उलटणार? डोनाल्ड ट्रम्प यांनी देशांतर्गत उद्योगांना चालना देण्यासाठी टॅरिफ लादण्याचा निर्णय घेतल्याचे सांगितले. मात्र अमेरिकेतील बहुतेक उद्योग हे इतर देशांच्या पुरवठा साखळीवरती अवलंबून असल्याचे ट्रम्प यांना विसर पडला असावा. आज उत्पादन क्षेत्रात चीनचा कोणीही हात धरू शकत नाही. अमेरिकेने टॅरिफ लादल्यानंतर चीनने लगेच भारतीय बाजारपेठेकडे आपला मोर्चा वळवला.
पण चीनने अमेरिकेतील निर्यात थांबवलं तर अमेरिकेतील उद्योगात अडचणीत येऊ शकतात. याला ट्रम्प तोंड कसे देतात हे पण पाहावे लागेल. आता अजून एक नवीन बातमी समोर येते, डोनाल्ड ट्रम्प यांच्या जीवाला धोका. अवघ्या सतरा वर्षाच्या मुलाने रचला हत्येचा कट. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्पबद्दल रोष वाढला. अवघ्या सतरा वर्षाच्या मुलाने सरकारबद्दल उलथवण्याच्या इराद्याने हत्येचा कट रचला. अमेरिकेतून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. सतरा वर्षाच्या निकिता कॅसेप या किशोरवयीन मुलावरती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना ठार मारण्याचा कट रचल्याचा आरोप करण्यात आला. इतकंच नव्हे तर त्याने आपल्या आई आणि सावत्र वडिलांचाही हत्या केल्याचा आरोप आहे. या गंभीर प्रकरणामुळे अमेरिकेतील राष्ट्रीय सुरक्षेच्या पातळीवरती चिंता व्यक्त केली जाते. विस्कॉन्सिन राज्यातील मिलवॉकी परिसरात राहणारा निकिता कॅसेप हा मुलगा केवळ हिंसक कटात सामील होत असे होता असे नाही, तर त्याने स्वतःच्या पालकांची हत्या करून घरातील रोख रक्कम आणि कुटुंबियांना कुत्रा घेऊन पळ काढला. या संपूर्ण कटामागचा उद्देश अमेरिकेतील सरकार उलथवण्याचा होता असे तपास यंत्रणांनी स्पष्ट केले. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये कॅसेपने आपल्या पस्तीस वर्षीय आई तातियाना कॅसेप आणि एकावन्न वर्षीय सावत्र वडील डोनाल्ड मेयर यांच्यावर गोळ्या झाडून हत्या केली. ही हत्या अकरा फेब्रुवारी रोजी झाल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला. अत्यंत विकृतपणे कॅसेपने दोन आठवडे त्या मृतदेहांसोबत राहिला. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी कुटुंबियांनी आणि शाळेतील अनुपस्थितीमुळे पोलिसांनी चौकशी केली असता ही घटना उघडकीस आली. हत्या केल्यानंतर कॅसेप चौदा हजार डॉलर्स रोख रक्कम, पासपोर्ट आणि कुत्रा घेऊन फरार झाला. त्याने टेलिग्राम या ॲपद्वारे एका रशियन व्यक्तीशी संपर्क केला होता. त्याचा युक्रेनमध्ये पळून जाण्याचा प्लॅन होता असे एफ बी आयच्या वॉ वॉरंटमध्ये नमूद करण्यात आले. एफ बी आयच्या अधिकाऱ्यांनी जप्त केलेल्या जाहीरनाम्यात कॅसेपने ट्रम्प विरोधात जहाल भावना व्यक्त केल्या आहेत. त्या डोनाल्ड ट्रम्प यांना राष्ट्राचा शत्रू घोषित करत त्यांना ठार मारण्याचे स्पष्ट विधान आहे. त्याने लिहिलेल्या तीन पानांच्या यादीविरोधात दस्तऐवज, ॲडॉल्फ हिटलरची स्तुती आणि order of a nine angels या नऊ नाची गटाशी संबंधित जाहिराती देखील पोलिसांना सापडले. ऑनलाईन न्यायालयीन नोंदीनुसार निकिता कॅसेपवरती नऊ गंभीर आरोप लावण्यात आले आहेत, ज्यात पालकांची हत्या, मृतदेह लपवणे, बेकायदेशीर शस्त्र वापर आणि सरकारविरोधात कट रचणे यांचा समावेश आहे. मार्च महिन्यात त्याला कॅसेप मार्च महिन्यात त्याला कॅन्सस राज्यात अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांना दहा लाख डॉलर्सच्या जामीनवरती तुरुंगात ठेवण्यात आले. नऊ एप्रिल रोजी झालेल्या प्राथमिक सुनावणीनंतर त्याला आता त्यातील पुढची सात मे रोजी सुनावणी होणार आहे. या प्रकरणामुळे अमेरिकेतील अंतर्गत दहशतवाद आणि कट्टर विचारसरणीच्या प्रसाराचे संकट अधोरेखित झाले. एका किशोरवयीन मुलाकडून अशा प्रकारच्या संगणात्मक आणि हिंसक कट रचला जाणे ही देशासाठी गंभीर बाब मानली जाते. एफ बी आय, स्थानिक पोलीस आणि फेडरल सुरक्षा यंत्रणा या प्रकरणामुळे उच्चस्तरीय सुरक्षेच्या दृष्टीने पाहत असून या कटामागे कोणते आंतरराष्ट्रीय जाळे आहेत का याचा शोध घेतला जात आहे. निकिता कॅसेपचे प्रकरण हे केवळ एक गंभीर गुन्हेगारी संघटना नाही, तर ती अमेरिकेतील अस्वस्थता, सामाजिक मानसिकता, दहशतवाद आणि युवकांमध्ये पसरत असलेल्या अतिरेकी विचारांचे प्रतीक आहे. या प्रकरणातून सरकारविरोधी विचारसरणी आणि देशांतर्गत सुरक्षेला निर्माण होणाऱ्या धोक्यांना गांभीर्याने घेणे आवश्यक आहे. तर याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Marathi Politics चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.